Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगर खून प्रकरणातील आरोपीस पुणे येथून आठ तासात अटक. भिंगार कॅम्प पोलिसांची कारवाई. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी जिलानी मेडिकल मुकुंदनगर या ठिकाणी आरोपी शमशुद्दीन निजामुद्दीन खान व जिशान रुस्तम अली खान असे गप्पा मारत बसले होते. त्यावेळी ते एकमेकांची चेष्टा मस्करी करत होते. आरोपी शमशुद्दीन निजामुद्दीन खान यास केलेली चेष्टा मस्करी सहन न झाल्याने त्याचा राग येऊन त्यांनी मेडिकलच्या काउंटरवरील कात्री हातात उचलून काउंटरच्या आतमध्ये येऊन जिशान रुस्तम अली खान याच्या पाठीत कात्रीने वार करून त्यास गंभीर जखमी केले. उपचारानंतर जखमीला मृत घोषित करण्यात आले. याबाबत नसीब अली रुस्तम अली खान यांच्या फिर्यादीवरून कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा घडल्यानंतर आरोपी हा फरार झाला होता. सदर आरोपीला पुणे येथून भिंगार कॅम्प पोलिसांनी अटक केली. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Shri Jagdish Mulgir, police head constable Deepak Shinde, Sandeep Ghodke व पोलीस कॉन्स्टेबल समीर शेख, प्रमोद लहारे यांनी केली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.